भारतीय जनता पार्टीचा.
देवेंद्र फडणवीस साहब, आप आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
अरे संजय भाऊ, तुम आगे बढ़ो! अरे अक्षय ताई, तुम आगे बढ़ो! अरे गिरीश भाऊ, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा.
देवेंद्रजी फडणवीस यांनी आज शपथ घेतलेली आहे. त्यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतलेली आहे आणि ते आज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री बनलेले आहेत. तसेच आपल्या मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार व शिंदे साहेब यांनाही मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि ते जनतेच्या सेवेसाठी आता तत्पर झालेले आहेत आणि नक्कीच आता महाराष्ट्राचा विकास हा घडणार आहे.
भारतीय जनता
देवेंद्र भाऊ दुसऱ्यांदा आता शपथ घेतली आहे, त्यांना खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी, शिवसेना व राष्ट्रवादी असे महायुतीचे आज आमचे आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आज तिसऱ्यांदा मुख्यमंत्री बनत आहे आणि आज भारतीय जनता पार्टीचा हा एक गौरवाचा दिवस आहे. आणि आता खरंच देवेंद्रच्या शिंदे साहेब आणि अजितदादा हे महाराष्ट्राला विकासाच्या मार्गावर नेतील असं या वरणगावच्या वतीनं आदरणीय देवेंद्रजी आणि माननीय माजी मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, अजितदादा यांना वरणगावच्या वतीनं शुभेच्छा देतो.
आपल्या राज्यामध्ये मागील काही दिवसापूर्वी फार मोठ्या निवडणुका विधानसभेच्या पार पडल्या. भारतीय जनता पार्टी, शिवसेना महायुतीला तसेच राष्ट्रवादी या संपूर्ण महायुतीला घवघवीत यश मिळालं. आणि त्याचबरोबर आज म्हणजे आमचे देवाभाऊ देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आज मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. स्वयंसेवक हा कोणत्या पदापर्यंत जाऊ शकतो, तो कार्यकर्त्यापासून मुख्यमंत्रीसुद्धा या महाराष्ट्राचा बनू शकतो, हे आज परत सिद्ध झालं. भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि कार्यकर्त्याला खऱ्या अर्थाने न्याय देणारी ही भारतीय जनता पार्टी आहे. म्हणून आम्हा सर्वांना या ठिकाणी आनंद आला. आदरणीय देवाभाऊ, आदरणीय अजित देवेंद्रजी फडणवीस साहेब हे तिसऱ्यांदा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनताय. माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला, जो बूथ लेवलपासून काम करतो, पक्षाचं काम करतो, तळागाळापर्यंत बसतो, अशा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, त्याचबरोबर वरणगाव भारतीय जनता पार्टी, महिला आघाडी, ज्येष्ठ लोक, सर्वांना यांचा फार आनंद झालेला आहे. परत एकदा आदरणीय देवाभाऊंना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि आमच्या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय संजयजी सावकारे साहेब यांना सुद्धा आमच्या खूप खूप शुभेच्छा आहे. येणाऱ्या काळामध्ये वरणगाव शहर तसेच भुसावळ विधानसभेचा कायापालट केल्याशिवाय ते राहणार नाही, असं या ठिकाणी मी नमूद करतो. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारतीय जनता पार्टी की जय.